नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? आज आपण बनवलेले आहेत कोंबडी वडे आणि चिकन, मालवणी चिकन बनवलंय, सोलकडी बनवलेली आहे. हे बघा मालवणी कोंबडी वडे किती छान असे मस्त टम्म फुगलेले आहे. माझी मुलगी 2 दिवसापासून बोलते मम्मी कोंबडी वडे कर, कोंबडी वडे कर करून, तर घरात पीठ नव्हतं, तर म्हटलं झटपट असे तिला तर खायचे आहेत, म्हटलं झटपट असे आपण आता कोंबडी वडे बनवूया. तर तीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, छोटे छोटे टिप्स बरोबर. छान झालेले आहेत मस्त. हे बघा प्रत्येक वडा असा हा टम्म असा फुगलेला आहे छान. चला तर रेसिपी सुरू करूया. रेसिपी सुरू करण्याच्या आधी मी vedika Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. माझी रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. चला तर रेसिपी स्टार्ट करूया आपण. बराच वेळ झालेला आहे आता, तरी पण हे बघा असेचे असे टम्म फुगून राहिलेले आहेत हे. चला रेसिपी स्टार्ट करूया. किलो चिकन घेतलेलं आहे, मीठ टाकते चवीनुसार आणि ते मालवणी मसाला घेतलेला आहे. यामध्ये सगळं असतं, गरम मसाला पण असतो, तो घेतलेला आहे. 2.5 चमचे घेतलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हळद थोडीशी आणि लिंबू पिळून घेते, एक लिंबू पिळून घेते. जरा असा हिमूसपणा असतो ना चिकन मध्ये पण, काही जण दही पण लावतात, पण आम्ही जरा लिंबू पिळून घेतो. एक लिंबू पिळून घेते. अर्धा तास हे ठेवून द्यायचंय, अर्धा ते 1 तास मॅरिनेशन करून ठेवून द्यायचंय. आणि याच्यामध्ये आता मी टाकते आलं, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट टाकते. थोडंसं पाणी घालून करून घेतलेले, 2 ते 3 टेबल स्पून एवढे टाकते. याच्यामध्ये पाणी टाकलंय थोडंसं मी, आणि आता हे मी चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हात स्वच्छ धुतलेले, चिकन मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं. आता हे ना साईडला ठेवून द्यायचंय, कमीत कमी अर्धा तास तरी ठेवायचंय. तोपर्यंत आपण वड्याची रेसिपी बघूया. आम्ही एक कांदा घेतलेला आणि एक मोठा टोमॅटो, एक मोठा कांदा. आपण टोमॅटो पण चांगला परतवून घेते, चांगला गुलाबी होईपर्यंत मी कांदा टोमॅटो परतवून घेतलाय छान असा. आणि हे चिकन आता त्याच्यामध्ये टाकते.
आता याच्यामध्ये पाणी न टाकता वाफेवर शिजवून घ्यायचं. हे झाकणी मारायची आहे त्याला आणि वरून पाणी ठेवायचं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचंय. झाकणी ठेवली आणि पाणी ठेवते वरती, असं पाणी घालते आणि वाफेवरती मंद गॅसवरती ना चिकन चांगलं शिजवून घ्यायचंय. आता आपलं चिकन शिजलंय का बघूया आपण. हळू प्लेट काढायची, पाणी येते त्याच्यावरची, गरम आहे आणि हे पाणी त्याच्यामध्ये टाकायचंय. पण नंतर हे बघा छान असं मस्तपैकी बिना पाणी टाकलं नाहीये मी, वाफेवरच छान असं मस्तपैकी शिजून आलेलं आहे. हे बघा छान शिजलंय. आता याच्यामध्ये आपण वाटप टाकूया, कांदा खोबऱ्याचं जे मालवणी वाटप असतं ते मालवणी वाटप मी हे केलेलं आहे, बनवलेलं आहे, त्याची लिंक तुम्हाला मिळेल. कारण मी वाटपाचं आता मी हे केलं नाही, व्हिडिओ मी स्किप केलाय, बनवून घेतलाय मी. आता हे मी 4 चमचे एवढं वाटप टाकलंय ह्याच्यामध्ये. आता हे पण आपण शिजवून घ्यायचंय चांगलं. आता मी याच्यामध्ये काहीच टाकणार नाहीये, फक्त थोडासा गरम मसाला टाकणार आहे आणि हे जे पाणी आहे गरम पाणी ते ह्याच्यामध्ये टाकणार. बस गरम मसाला. मस्तपैकी चिकन आपलं तयार झालेलं आहे, छान तरी पण सुटलेली आहे मस्त. आता हे मी काढून घेते, छान शिजलेलं पण आहे. गरम मसाला टाकते आम्ही 1 चमचा एवढा. आता छान हे आता शिजवून द्यायचंय, मग आपलं मालवणी चिकन हे रेडी होणार आहे. छान असा वास मस्त येतोय.
शिजल्यानंतर दाखवते. झणझणीत असं मस्तपैकी मालवणी चिकन पण तयार आहे. ते झटपट असे कोंबडी वडे बनवण्यासाठी मी ते काही साहित्य घेतलेलं आहे. इथे मी 3 टेबलस्पून एवढे धने घेतलेले आहेत. धने 15 असतील काळी मिरी, 12 ते 15 काळी मिरी आहेत. त्याच्यानंतर 1.5 टेबलस्पून एवढं जिरं आहे, 1.5 टेबलस्पून मेथी, 1.5 टेबलस्पून बडीशेप आहे, 1/4 कप एवढं उडीद डाळ, 3 कप एवढं तांदळाचं पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे सगळं. ज्वारीचं पीठ आहे पाऊण कप आणि गव्हाचं पीठ आहे पाऊण कप. ह्या कपाने मी सगळं मापून घेतलेलं आहे. एक मेजरिंग कप असं ठेवून द्यायचं. जर नसेल जर मेजरिंग कप तुमच्याकडे तर घरातली कोणतीही वाटी घेतली तरी पण चालेल. त्याने कसं व्यवस्थित असं परफेक्ट आपली रेसिपी बनवून तयार होते. अर्धी वाटी बेसन आहे. आता आपण हे जे साहित्य आहे ना सगळं, ते सगळं भाजून घेऊया पीठ सोडून. इथे मी तवा तापवून घेतलाय, भिड्याच्या तव्यावरती मी करते. उडीद डाळ थोडीशी भाजून घ्यायची आहे पहिली, करपवायचं नाहीये, थोडं थोडं असं खरपूस असं भाजून घ्यायचंय. हे सगळं टाकते मी आणि व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचंय. आता हे छान असं भाजून झालेलं आहे, काढून घेते प्लेटमध्ये, थंड करून घेते. थंड करून झाल्यावरती मिक्सरमधून वाटून घेणार आहे, पावडर करून घ्यायची त्याची. छान असं मस्त सुगंध सुटलाय. हे असं धने, जिरे, मेथी, उडीद डाळ घातलं ना का छान एक मस्त एक सुगंध येतो आणि चवीला छान लागतात हे वडे. नक्की जरूर ट्राय करून बघा. गॅस मी बंद केलेला आहे, थंड करून घेते एका प्लेटमध्ये काढून. आता आपण पीठ मळून घेऊया. तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं मी हे सगळं, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन आणि हे जे आपण धना, जिरा, मेथी, उडीद डाळ वगैरे होतं ना, ते मी सगळं थंड करून घेतलं आणि छान असं हे वाटून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. छान असं मस्त याचा सुगंध सुटलाय एकदम. आणि गरम पाण्यामध्ये हे पीठ मळायचं आहे. थोडीशी हळद टाकते, मीठ चवीनुसार, आणि गरम पाण्यामध्येच मळून घ्यायचं हे पीठ. हे सगळं मिक्स करून घ्यायचंय, हाताने मिक्स करून घेते.
आणि थोडं थोडं पाणी टाकून, गरम पाणी आहे, काहीतरी चमचा वगैरे घ्यायचा आहे आणि त्यांनी मग मिक्स करून घ्यायचं पीठ. पीठ आता मळून घेतलेलं आहे. आता हे मी अर्धा तासासाठी झाकून ठेवून देते, म्हणजे छानपैकी असं पीठ येईल. नंतर आपण वडे करूया त्याचे. हे बघा, इथे अर्धा तास झालेला आहे, मस्तपैकी आता छान असं पीठ आलेलं आहे. एकदा थोडं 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 घेऊन मस्त आलेलं आहे. आता याचे वडे थापून घेऊया. जर चिटकत असेल तर थोडंसं तेल लावायचंय, जास्त चिटकत असेल तर. गोळे करायचे छोटे छोटे. साईडला मी थोडंसं तेल घेते, तेल तापत ठेवलेलं आहे. एवढे गोळे करायचे आहेत. असे गोळे करून घेते आणि वडे थापायला घेऊया आपण. वडे थापायचे कसे, तर इथे मी घेतले ही तेलाची पिशवी घेतली आहे. केळीचं पान असेल तर केळीच्या पानावर थापले तरी पण चालतात. काय काय जण बोटाने पण थापतात, काय बोटाने थापायचं नाही तर मग ह्याने थापायचं. असं पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित यायला पाहिजे ते. कुठे पातळ कुठे जाड असे असतील तर ते फुगणार नाही व्यवस्थित. आणि तळून घेते मी हे आता. हे असे असे थापले तरी चालतील, नाही तर हे असे बोटाने थापले तरी चालतील. बोटाने कशी त्याच्या बोटं उमटतात असे. हे बघा, आता हे ना तळून घेऊया आपण. पिढ्याचा तवा घेतलाय, त्याच्यावरतीच मी आता करून घेते, तळून घेणार आहे. तेल तापवून घेतलेलं आहे, आता हे सोडते. हे बघा, छान मस्तपैकी हा बघा फुगतोय. हा बघा मस्त टम करून फुगलेला आहे. छान असे टम्म करून फुगतात हे वडे. हे बघा, आणि फास्ट फ्लेमवरतीच ह्याला तळून घ्यायचंय. असे सगळे वडे मी तळून घेते. एकदम आता स्लो मध्ये एकदम परतवायचंय, नाही तर ते उडू शकतात, अंगावरती तेल उडू शकतं. हे बघा, छान असे मस्त टम्म फुगलेले. काढून घ्यायचे जाळीवरती, चाळणीमध्ये.
सोलकडी बनवण्यासाठी इथे घेतलंय मी अर्धी वाटी एवढं नारळाचा किस घेतलेला आहे. त्याच्यानंतर 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आहेत, 1 हिरवी मिरची, 1 टेबलस्पून एवढं जिरं आहे आणि हे आगूळ आहे 2 टेबलस्पून एवढं आणि मीठ चवीनुसार. हे सगळं साहित्य आपण वाटून घ्यायचंय. मस्त हे बघा गुलाबी कलर आलेला आहे छान. आपण ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पीठ घातलेलं नाहीये, नाही काहीच घातलेलं आहे. छान असा मस्त आगळाचा कलर आलेला आहे गुलाबी. हे आता गाळून घ्यायचंय. आणि हे असं आता गाळून घेऊन 2 ते 3 वेळा असं करायचंय. हे पहिलं आता थोडं गाळून घ्यायचंय. त्याच्यानंतर जो परत आता हा चोथा उरेल त्याचं पण त्यात थोडंसं पाणी टाकायचंय आणि परत गाळून घ्यायचंय, सॉरी वाटून घ्यायचंय. मग परत थोडं पाणी घालायचंय, परत वाटून घ्यायचंय आणि गाळून घ्यायचंय. असं 2 ते 3 वेळा करायचंय. आता हा जो चोथा उरेल ना त्याला परत पाणी घालायचंय, वाटून घ्यायचंय. आणि जर आपल्याकडे आगूळ नसेल तर ना नवीन कोकमं घालायची आहे. 7 ते 8 भिजत घालायचे गरम पाण्यामध्ये आणि त्याचा आगूळ तयार करायचा आहे. आता हे मी परत त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि वाटून घेते. आता हे परत घेतलेलं आहे तिसऱ्यांदा. छान अशी अशी मस्तपैकी आपली सोलकडी रेडी झालेली आहे जिरवणीसाठी. कोंबडी वडे, चिकन आणि हे जिरवणीसाठी सोलकडी गाळून घ्यायचे मस्त. हा बघा कलर बघा, कलर पण बघू शकता तुम्ही, छान आलेला आहे मस्त. सोलकडी आपली रेडी आहे. थोडीशी कोथिंबीर वरून.